नमस्कार, मी bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, महाराष्ट्राच्या निवडणुका पार पडल्यात. आता त्या मशनी स्टोरंगमध्ये ठेवलेल्या आहेत, म्हणजे गोडवानमध्ये ठेवलेल्या आहेत सगळ्या मशनी. आता अचानक निवडणूक आयोगानं याचा निर्णय घेतलाय. मतदान मोजणी खरी तर कालच व्हायला पाहिजे होती, परंतु ती काल झालेली नाही, तर आता ती पुढे ढकललेली आहे. 19 दिवस पुढे ढकललेली. काल एक दिवस संपला, त्यात आता 18 दिवस बाकी आहे अजून, म्हणजे 21 तारखेला मतमोजणी होणार आहे. परंतु ह्या ज्या पेट्या जिथं ठेवल्या गेलेल्या आहेत <clears throat> तिथं मात्र गोंधळ सुरू झालेला आहे की पेट्या बदलल्या जातील का, <clears throat> CCTV कुठं कुठं बंद आहे, कुठं ते पेट्या बदलल्या म्हणून चर्चा, कुठं मतदानामध्ये घोळ, म्हणजे आकडेवारी जुळत नाही. तर याच विषयाची आज चर्चा घेऊन आलो. तर चला तर मित्रांनो, आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब करावा आणि चला चर्चेला सुरुवात करूया. महाराष्ट्राच्या निवडणुकीचाच नव्हे तर देशाच्या निवडणुकीचा घोळ हा निवडणूक आयोगानं घातलेला आहे आणि हा घोळ भयानक पद्धतीने घातलेला आहे. म्हणजे आज प्रत्येक मतदारसंघात, म्हणजे जेवढ्या 262 ठिकाणी नगरपंचायत नगरपालिकेच्या ज्या निवडणुका झाल्या, या सगळ्याच ठिकाणी गोंधळ, गडबड, मारामाऱ्या, दांडे घेऊन, काट्या घेऊन लोक, पैसे वाटणारी लोक, बोगस मतदान, म्हणजे अशा पद्धतीनं सगळंच सत्ताधारी लोकांनी वापरलंय का काय असं एकंदरीत आपल्याला दिसतंय. म्हणजे आता निवडणूक आयोग कारवाईच करत नाही, तर त्याचं निवडणूक आयोग कारवाई करत नाही म्हणजे असंच म्हटलं पाहिजे ना की सत्ताधाऱ्यांना घाबरूनच निवडणूक आयोग कारवाई करत नाही. म्हणजे आपली लोकशाही जी आहे की भारताची लोकशाही ही जगातली सर्वात क्रमांक 1ची लोकशाही, म्हणजे 1 नंबरची लोकशाही मानली जाते आणि भारताच्या लोकशाहीला कुणी चॅलेंज देखील करू शकत नाही. परंतु लोकशाही जरी चांगली असली, भारतीय संविधान, भारतीय घटना जरी चांगली असली, भारतीय न्यायपालिका जरी चांगली असली, तरी ही न्यायपालिका खिळखिळे करण्याचं काम हे सत्ताधारी मंडळींनी केलेलं आहे. म्हणजे पूर्वीच्या सत्ताधारी मंडळींनी केलेलं आहे, आताच्या सत्ताधारी मंडळींनी केलेलं आहे आणि त्याचंच हे काहीसं फलित आता निर्माण झालेलं आहे. आज सर्वसामान्य माणसाला मतदान करायची सुद्धा अडचण झालेली आहे की लोक असं म्हणायला लागली की बाबा मतदान करावं तर आम्ही कोणाला करावं, ज्याला मतदान करता ते पक्ष फोडून जाते पळून, म्हणजे कधी ह्या पक्षात जाते कधी त्या पक्षात जाते, त्या कधी बेडकावून उड्या मारते ती, ही डराव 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 करते ती. जसं आता पावसाळ्यात जर एखादी गटरी तुंबली तर त्या गटरीमध्ये सगळी बेडकं येऊन उड्या मारत असतात. म्हणजे जशी ज्या बाजूची सत्ता आहे त्या बाजूला सगळेजण उड्या मारत असतात मित्रांनो, म्हणजे सगळे जेवण त्या डबक्यात पवायला बघतात. म्हणजे अशी काहीशी परिस्थिती सत्ताधाऱ्यांची झाली. म्हणजे जे काँग्रेसच्या कार्यकाळामध्ये सत्ता होती तर सगळी माणसं तिकडंच, सगळे पुढारी तिकडंच, तसंच काहीसं आता भाजपची सत्ता आहे तर सगळेजण तिकडंच आहेत. म्हणजे ह्याचा अर्थ की किती भयानक असं महाराष्ट्रामध्ये देशामध्ये सुरू आहे मित्रांनो. आता हे काल परवा सगळं मतदानाची प्रक्रिया पार पडली. खरं पाहता त्याचा कालच निकाल व्हायला पाहिजे होता, परंतु निवडणूक आयोगानं जाणीवपूर्वक हे सगळं लांबवलेलं आहे. आता कोणी त्याच्यावरती काही ऑब्जेक्शन घ्यायला लागले, कोण म्हणतंय पेट्या बदलायच्यात, कोण म्हणतंय त्याचं काय शिल्लक राहिलं असेल एखादी तारबीर जोडायची म्हणजे मशीन मॅनेज करण्याची, तर त्याच्यामुळं ते केलं नसेल असं काहीसं मत लोकांचं मत मतांतर असतंय लोकांचं. म्हणजे विरोधी पक्ष बोलला की म्हणायचं राजकारण झालं, आणि जे सत्य दिसलं की म्हणायचं काय नाही काय नाही ते बरोबरच आहे म्हणायचं. म्हणजे अशा पद्धतीचं राजकारण हे आपल्या देशामध्ये राज्यामध्ये सध्या सुरू आहे मित्रांनो. आज त्या पालघरमध्ये एकाच <clears throat> घरामध्ये म्हणजे एका खोलीवरती 268 मतदार नोंदले गेलेले आहेत आणि त्या विशेष म्हणजे त्या सगळ्यांचा बाप एकच दाखवला गेलेला आहे, म्हणजे सर्वांचा बाप एकच दाखवला गेलेला आहे. म्हणजे अशा पद्धतीनं मताची नोंदणी झालेली आहे. म्हणजे ही नोंदणी लोकशाहीसाठी गंभीर आहे, परंतु निवडणूक आयोग झाला, सत्ताधारी लोक झाली की तेवढं गंभीरतेनं हे सगळं प्रकरण घेताना आपल्याला दिसत नाही. आता ह्या ज्या पेट्या स्ट्रॉंगमध्ये ठेवलेल्या आहेत त्याच्यावरती सुद्धा वादविवाद उठलेला आहे. जसं की आता बाबा इंदापूरला सुद्धा इंदापूरची निवडणूक पार पडलेली आहे. इंदापूरच्या <clears throat> नगरपालिकेमध्ये प्रदीप गारटकर विरुद्ध भरत शहा अशी निवडणूक झालेली आहे. आता ह्याच्यामध्ये कोण निवडून येईल, कोण जिंकल, कोण काय होईल तो विषय बाजूला पडलेला आहे. परंतु आता ह्या 18-19 दिवस ज्या पेट्या इंदापूरच्या गोडवांमध्ये नेऊन ठेवलेल्या आहेत, आता कालच काहीसं असं बोललं जात होतं की म्हणजे काय लोकांकडनं की बाबा ह्यातले CCTV बंद झालेले आहेत आणि पुन्हा ते तासाभराने सुरू झाले असं बोललं जातंय. म्हणजे CCTVचा कालवा सुद्धा एवढ्या मोठ्या प्रमाणात लगेच पसरतंय तालुक्यामध्ये, वा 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 वाळवटीसारखं की बाबा आता CCTV बंद पडलं की माणसाला वाटतं की आता पेट्याच बदलून टाकल्या त्यातल्या. म्हणजे चित्र सध्या सगळे निर्माण झाले. आता त्या सांगली जिल्ह्यातल्या आष्टी तालुका म्हणजे त्या आष्टी तालुक्यातचं तर मित्रांनो असं झालं की तिथं सुद्धा अशाच पेट्या या स्ट्रॉंगमध्ये पेट्या ठेवलेल्या आहेत त्या, आणि त्या स्ट्रॉंगमध्ये पेट्या ठेवलेल्या असताना बघा तिथं सुद्धा असंच वादंग निर्माण झालेला आहे की तिथलं सुद्धा CCTV बंद होतं एक 1.5-2 तास आणि तिथं सुद्धा पेट्या बदलल्या असं चर्चा सुरू झाली. त्यानंतर विरोधक तिथं जमा झाले आणि त्यांनी ते ज्यावेळेस ते मताचं कॅल्क्युलेशन की बाबा निवडणूक आयोगाची मतदान होतानाची आकडेवारी किती आहे आणि आता इथं तुमच्याकडे जमा झाले म्हणजे आकडेवारी आहे ह्याच्यात 2-2.5 हजाराचा फरक जाणवलेला आहे तिथं लोकांना की बाबा 2,500 मतं एकदम वाढू कशी काय शकते ते. त्याच्यामुळे ते सगळी लोक तिथं आता उपोषणाला बसलेले आहेत. म्हणजे कालपासनं तिथं भलं मोठं असं आंदोलन सुरू आहे प्रशासनाच्या विरोधात, परंतु हे आंदोलन चिरडलं जाईल ह्याची गांभीर्याने दखल घेतली जाणार नाही की बाबा तेवढ्यापुरतं ते आंदोलन आहे, त्यांना शांत करण्यासाठी सांगणार की बाबा लाईट गेलती म्हणून ते CCTV बंद होतं किंवा असं काही त्याला पर्याय सांगणार की CCTV का बंद होते. म्हणजे त्याला कारण काही असतात, जसं की निवडणूक आयोगाला माहिती अधिकारामध्ये ज्या लोकांनी मतदान केलंय म्हणजे तिथलं CCTV कॅमेऱ्याचे ते डिस्क मिळावे असे मागणी केली होती लोकसभेची, विधानसभेची, महाराष्ट्राच्या. निवडणूक आयोगानं सांगितलं की क्या अपने माता बहिणियों का वोट डालते डालते समय का CCTV बाहर देना चाहिए. म्हणजे किती गंभीर प्रकार आहे. म्हणजे काय सांगतंय निवडणूक आयोग बावळट डोक्याचं, असं एकंदरीत आता लोक म्हणायला लागले ते. म्हणजे जनतेतून अशा तीव्र प्रतिक्रिया निवडणूक आयोगाबाबत यायला लागल्यात की हे बाबा निवडणूक आयोग म्हणजे भंकस आणि बकवास झालाय असं सर्वसामान्य माणसाला वाटायला लागलंय. आणि मतदान चोरी होती तर हे तर सगळं आता बारके बारके पोरं म्हणायला लागलेत की बाबा मतदान चोरी, मतदान चोर, मतदान चोर, बारके बारके लेकरं सुद्धा म्हणायला लागलेले आहे ते. मग आता हे सगळं असं होत असताना मित्रांनो, जर आज <clears throat> मतदान प्रक्रियेच्या दिवशी पैसे वाटणं किंवा बोगस मतदार हे सगळीकडे पकडले गेलेले आहेत. ते शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड त्यांच्या मुलानं सुद्धा एक गाडी भरून बोगस मतदार आणले होते. सगळ्यांचं मतदान केलं, काय राहिले 2-3 जण, तेवढ्यात लोकांना कळलं की हे शेजारच्या गावची ती बोगस आहे ती सगळी नोंदलेली. माणसांनी त्यांना एक दोघाला पकडलं, परंतु ह्या संजय गायकवाडच्या पोराने त्यांना पळवून लावलं, पोलिसाच्या हातातनं हिसका देऊन सोडवलं त्याला आणि पळवून लावलं. ते संतोष बांगर तर ते तर स्वतःच तिथं जाऊन सांगत होतं लोकांना की हिथं मतदान करा, हिथं मतदान, मतदानाच्या आतमध्ये जाऊन. मग किती हे भयान प्रकरण आहे, ती गंभीर प्रकरण आहे आणि कारवाई मात्र शून्य. फार फार तर गुन्हा दाखल होतो आणि ते गुन्हा दाखल झालेल्याला ते काही घाबरत नाही, काय होत नाही, त्यांना माहिती आहे. पैशा पुढे सगळं फिका आहे, पैसा देखो तमाशा देखो, अशा पद्धतीचं सगळं कारभार सध्या तरी सुरू आहे. आता त्या सांगली जिल्ह्यातल्या त्या कंट्रोल रूम मध्ये म्हणजे जिथं EVM machine ठेवलेले आहेत तिथंच बघा ते सगळं गोंधळ झालेला आहे. त्याहून दुसरं <clears throat> ballot paper त्या मशनी ज्या आहेत त्यामध्ये घोळ झाला असं लोक सांगतायत की बाबा हे कसं काय असं झालं, इथं जे मतदानाची जी आकडेवारी आहे ती ही कशी काय आकडेवारी जुळत नाही, तो सुद्धा घोळ आहे. असंच सगळ्या तालुक्यांमध्ये हाच घोळ झालेला आहे की झालेलं एक्झॅक्ट मतदान आणि मतपेट्यांमधलं मतदान ह्याच्यामध्ये प्रचंड असा घोळ निर्माण झालेला आहे. आणि हा घोळ निवडणूक मतदान मोजणीच्या दिवशी तर हा मोठ्या प्रमाणामध्ये घोळ पुढे येणार आहे आणि ह्याच्यावरनं सुद्धा पुन्हा वादंग निर्माण होणार आहे. म्हणजे आज कुठंच असं बघा, आता निवडणुकीच्या निकालाच्या टायमाला तर फार मोठा असा वादंग होईल असं काही चित्र दिसतंय की बाबा मतदानापर्यंतच असा गोंधळ एवढा मोठा निर्माण होतोय, तर त्यानंतर काय होईल? म्हणजे सगळीकडे असंच झालेलं आहे. एकतर उमेदवारी अर्ज काढण्यासाठी दमदाट्या देणं, मतदानाला फॉर्म भरून न देणं, असे प्रकार तर आपण वारंवार बघितलेले आहेत, असे तर बऱ्याच ठिकाणी झालेले आहेत. असंच आता बघा, इंदापूर शहरामध्ये सुद्धा एक दोन ठिकाणी असाच गोंधळ झाला की बोगस मतदार आणले गेले, मतदान केलं गेलं. म्हणजे इंदापूर शहरामध्ये इंदापूर नगरपालिकेला जवळपास 1200च्या वरती मतदार बोगस मतदारांनी मतदान केलेलं आहे. आता त्याचं साहजिकच असं असतं की समजा बाबा इंदापूरच्या जवळची कुठली गाव आहे ती, इंदापूर नगरपालिकेच्या जवळची आसपासची जी ग्रामीण भाग येतो ह्या ग्रामीण भागातली लोक तिथं नोंदली गेलेली आहे ती, आणि त्या सर्वांनी मतदान केलेलं आहे, म्हणजे एका दुसऱ्याने नाही. आता ही लोक रोजच उठलं की ज्याचा त्याचा चौक ठरलेला असतो. समजा बाबा चौकात काही लोक असतात, खालच्या नेहरू चौकात काही लोक असतात, इकडून टेंभुर्णी नाका जो आहे त्या चौकामध्ये काही लोक असतात किंवा काही पलीकडल्या चौकामध्ये असतात. मग ही ग्रामीण भागातली रोजच लोक येतात, उठसूट आपल्या ह्या दुकानात बस त्या दुकानात, अशा ओळखी पाळखी असतात. मग आता ते कुठं राहतो तर हे काय इकडे पलीकडेच राहतो, इंदापुरात बी राहतो आणि माझं मतदान हिथं आहे, हिथंच आहे असं म्हणून असं अनेक लोकांनी ते मतदान केलेलं आहे. जवळपास 1000 1,500च्या वरती 2000च्या दरम्यान हे मतदान झालंय असं बोललं जातं. काही राजकीय लोकांना मी विचारलं असता त्यांनी सुद्धा सांगितलं की मोठ्या प्रमाणामध्ये बोगस मतदान झालेलं आहे आणि ह्या बोगस मतदानाचा फटका हा नेमका कुणाला बसतोय हे तर सध्या आता सांगता येणार नाही असं काही लोकांचं मत आहे. म्हणजे बोगस मतदान झालंय हे तितकंच खरं आहे. आज जर अशा पद्धतीने बोगस मतदान झालं किंवा मतदानाला जे पैसे वाटले गेलेले आहेत, म्हणजे मतदानाला 10,000 रुपये एका मताला 10,000, 15,000, 20,000 अशा पद्धतीने जर मतदानाला पैसे वाटले गेले तर मात्र लोकशाही कशी आपली टिकणार आहे, लोकशाही कशी बळकट होणार आहे? ह्यालाच का आपण लोकशाही म्हणायचं की ज्या देशासाठी देश स्वतंत्र करण्यासाठी प्राणांची बाजी लावणारे आमचे स्वातंत्र्यवीर सैनिक सगळे, आमचे <clears throat> कितीतरी लोकांनी या देशासाठी बलिदान दिलं आणि देश स्वतंत्र केला. आज त्याच देशाची लोकशाही ही खिळखिळ करून टाकली, म्हणजे पुन्हा पारतंत्र्यात जाण्याची वेळ ह्या राजकारण्यांमुळे आली की काय, असा आता सध्या चित्र निर्माण झालेलं आहे राज्यामध्ये, देशामध्ये. तर हे वेळीच कुठेतरी थांबलं पाहिजे. म्हणजे निवडणुका ज्या आहेत ह्या पारदर्शकपणाने झाल्या पाहिजेत. पैसे वाटप झाली, कुठं काय झालं, ह्या सगळ्या गोष्टीला निवडणूक आयोग कसलाही आळा घालवू शकत नाही. आता लोकांना TN Seshan यांची आठवण व्हायला लागलेली, बाबा TN Seshan सारखा निवडणूक अधिकारी पाहिजे, म्हणजे तो मुख्यमंत्री असो पंतप्रधान असो सगळ्यांवरती गुन्हे दाखल करून जेलमध्ये टाकणारा निवडणूक आयोग असो. निवडणूक आयोग TN Seshan असा होता की ज्याच्यावरती गुन्हा दाखल झाला त्याला निवडणूक संपेपर्यंत जेलमध्ये घालायचा तो आणि त्याला जामीन सुद्धा 6 महिने मिळवून देत नसायचा. असा TN Seshan निवडणूक आयोग होता. 1990च्या दशकातला TN Seshan सारखा अधिकारी आज लोकांना त्यांची उणीव भासायला लागलेली की बाबा खरंच निवडणूक आयोग हा TN Seshan सारखा असायला हवा, तरच ही सगळी सूत्र सरळ होतील मित्रांनो. अन्यथा हे असंच खिळखिळ राहणार, मतदार याद्यांमध्ये घोळ होणार, ह्या गावची त्या गावाला नोंदली जाणार आणि सगळं वाट लागून जाणार. एक एक माणूस 10-10 ठिकाणी मतदार करणार आणि पैसे देऊन हे मतदान आणलं जाणार, गाड्याच्या गाड्या भरून. जसं की आपण बिहारमध्ये पाहिलं की ट्रेनच्या ट्रेन भरून बिहारला आल्या आणि त्यांनी मतदान केलं. ते ज्या भागामध्ये राहतात, ज्या इतर राज्यात राहतात तिथं सुद्धा त्यांचं मतदान आहे, बिहारमध्ये सुद्धा मतदान आहे. ते लोक 2-2 3-3 ठिकाणी मतदान करतात. अशीच काहीशी परिस्थिती इंदापूरची सुद्धा झालेली आहे. इंदापूरच्या आजूबाजूच्या सुद्धा बऱ्याच लोकांचं मतदान इंदापूर शहरामध्ये आणि त्यांनी ते पैसे घेऊन मतदान केलं असं विरोधकांनी आरोप केलेले आहेत. आता विरोधक काही आरोप करतात असं म्हणतील लोक, पण हे तेवढंच सत्य आहे की बाहेरच्या लोकांनी तिथं मतदान जवळपास 1,500-2,000 लोक जे बाहेरचे आहेत ह्या लोकांनी मात्र मतदान केलंय. त्याच्यामुळे याचा फटका नेमका कुणाला बसतोय हे सुद्धा आता बघणं गरजेचं आहे. तर आज एवढंच. माझा सहकारी कॅमेरामन अनिकेत समे, Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.